नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिरूर खोरदड रस्त्यावर दरोडा टाकणाऱ्या लुटारूंना तालुका पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे तालुका पोलिसांनी एका दरोड्याच्या गुन्ह्याची उकल करत सहा जणांच्या टोळीला गजाआड केलेले आहे. दरम्यान 26 सप्टेंबर रोजी शिरूर खोरदड रस्त्यावर बचत गटाचे पैसे गोळा करून जाणाऱ्या खुशाल पाटील या संगणक मॅनेजरला अडवून त्यांच्याजवळील 1,17,000 रुपयाची रोकड लुटून आरोपींनी पोबारा केलेला होता. दरम्यान या घटनेनंतर तालुका पोलिसांनी तपास सुरू केला. तक्रारदाराने दिलेले वर्णन आणि स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी बाबरे गावातून पंकज सोनवणे, दीपक भिल, मानीलाल भिल, विनोद भिल, सचिन भिल आणि योगेश भिल या सहा जणांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी त्यांच्याकडून लुटलेल्या रकमेपैकी 80,700 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेली 50,000ची मोटारसायकल असा एकूण 1,30,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती तालुका पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station PI. दिनांक 26 तारखेला बाबरे गावाजवळ एक रस्ता लूट म्हणजे दरोड्याचा गुन्हा घडलेला होता. याच्यामधले तात्काळ सूत्र हलवण्यात आले आणि याच्यामधून जवळपास सहा आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. यात हकीकत अशी आहे की बचत गटाचे पैसे गोळा करणारा एक भारत फायनान्स कंपनीचा माणूस पैसे घेऊन मोटरसायकलने जात होता. त्याला सहा इसमांनी अडवून त्याच्याकडून पैसे जबरीने लुटून नेले. या गुन्ह्याच्या तपासात आम्हाला माननीय SP sir Shri Shrikant Deore sir, additional SP Jay Deore sir, त्याच्यानंतर DYSP Bambale sir यांचे मार्गदर्शन लाभले आहे आणि धुळे तालुका पोलीस स्टेशनने अवघ्या 48 तासाच्या आत सदर दरोड्याचा गुन्हा उघड केलेला आहे.